दादा तापलेलो आहा. नमस्कार मित्रांनो मित्रांनो आम्ही चाललो आज फिरायला.
नमस्कार मंडळींनो. हा,
कुठे?
कणकवली.
साव हा कणकवली सावडाव धबधब्यावरती, म्हणजेच वॉटरफॉलवरती. आणि मी आली आहे बारा तासची नाईट शिफ्ट करून. तुम्हाला जरा तरी वाटतंय का माझे डोळे बघून? कारण की मी खूप एक्सायटेड आहे, म्हणून अजिबात वाटणार नाही तुम्हाला. आज तुम्हाला कोणतरी कमी वाटतंय का?
सगळे माझ्या ते मी माका विचारू त्या दिवशी काय मी म्हटलं ते कामार गेले मी आता मी आता त्याला माका वळतले
गेस करा कोण असेल इथे. मधी असणार होती ती असलेली तर दुर्वा बेब्स.
दुर्वा नाही,
गावतलो
तिची झाली शाळा सुरू आणि ती आहे मडगावला.
दुर्वाची शाळा सुरू झाली.
सो ती आता आहे. तिने समज हे ब्लॉग बघितलं ना आमचा, तर मग आम्ही गेलो. तिला आम्ही न सांगता आलेलो इथे फिरायला.
हे जाय नाही कडे
आणि आम्ही आम्ही गाडीत कशी बसलो बघा, it's like a brown family. मी पुढे, प्राची पुढे, काकी आणि ती दोघं फाटी असे, आणि मम्मी आणि दादा.
अरे जाऊ नाही जरा बघा बघा पडतरीच जाऊ नाही.
आणि अ, कोणला रोड गो, खंयचो रोड?
माहिती बघा बघा आता गेला
आणि हा रोड आता नवीन केलाय, मस्त मस्त. हा बघा. आणि हाच तो दादा मागाशी चिडत होता तुमच्यावरती.
लोकांना पैसे देतो ना.
ही बघा लाल परी, लाल परी दिसली आम्हाला.
लाल परी आमची महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ दिसता तरी. या लाल परी सुन्या कॉलेजात
परिवहन
हा, ह्या लाल परीसून प्राची कॉलेजात जाणार आणि आम्ही ताईकडे जाणार गाडी एक्सचेंज करायला.
कॉलेज
झाली, ओव्हरटेक केलं. अरे आम्हाला भेटलेली साईड जायला, पण ती एक पापा की परी मध्ये झाली.
की पैसा आधी बीच के
आता काय, चला परत लालपरीच्या मागून. आता आम्ही डायरेक्ट ताईच्या ऑफिसात गाडी एक्सचेंज करायला.
वेंगुर्ला सात किलोमीटर, सात किलोमीटर, सात किलोमीटर.
काय हां, वेंगुर्ला सात किलोमीटर आहे माझं. आणि आज आहे वटपौर्णिमा. सो सगळी बायका काय करतात?
वडाला
वडाक राऊंड मारतात.
बाई
ही काकी आली राऊंड मारून, राऊंड मारून, राऊंड मारून काय राऊंड मारून.
तिने घराकडेच मारलं,
घरातच मारले.
घरात हातीच मारले.
सात जन्मी काकाच मिळून ये,
आता पंचवीसावं वया झालं ना वाढदिवस.
सात जन्मी दादा काकाच मिळून ये. हे बघा ते हनुमान मंदिर ह्या साईडला. आम्ही दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यानंतर. ऊ आता मस्त दिसतं गावच्यान. ऊ बाहेर कॅमेरा हातीन जण करून पळा. हो बघा, पाया पडा, पाया पडा. ऊ जय हनुमान.
राईट.
आजी जय हनुमान,
माका माहिती
पहिलोच लेफ्ट तो, पहिलोच लेफ्ट.
जय हनुमान.
पहिलोच लेफ्ट किती माहिती आहे थंयसून त्या गार्डन कॅम्प गार्डन.
जय हनुमान. माझा उठता बघ,
प्राची उपता,
उठणार
प्राचीचे मसल्स बघा.
नाही असत.
थांब थांब, येताना जरा थांब.
वेंगुर्ल्याचा गार्डन.
गार्डन
हा हे बाबा, इला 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 ह्या बघ, ह्या गार्डन,
इला इला गार्डन इला
खंय रे इतक्या
ह्या का मोठा आहे गार्डनचा.
आतमध्ये आहेत, आतमध्ये जावं.
बघा प्राची मासे विकता.
या सुरूच्या झाडाकडे गेलं.
बघा गार्डन.
हॅलो जावी काका दादा.
Police station,
Police station.
Police station दिलो आम्ही. ताई पोलीस स्टेशन
हो
देश खडे इथं माहित नाही तुका खडे आता.
झाला परत
हाती खायचे हाती खायचे आकाश हाती खायचे.
परत
हे तहसीलदार ऑफिस
खुशबुगात पोलीस स्टेशन.
परत
काय? तहसीलदार ऑफिस पुढे हा.
परत वाट विसरलो.
काय रे
परत राऊंड घ्या.
लेफ्ट साईड का?
ते बघ पोलीस
कडे
ते बघा पोलीस का पोलिसांक बुंग नका.
ना
हे नूप कसा
प्राची एकदम व्हॉइसान बोलता. पोलिसांक भियाला प्राची.
मी किती बिया तुला मी काय केलंय काय?
हे बघ ते बघ पोलीस.
ठीक आहे.
ताई खंय आसय आमी तुका सोदतो.
येलो येलो या नाही.
नाही नाही, या ना या ना या ना.
यानू यानू चल यानू पुढे दिसला आता फायनली.
उपविभागीय अभियंता
ए उठ गो.
तहसीलदार ऑफिस मध्ये
ताईच्या ऑफिसात इलू, ताईच्या ऑफिसात.
सर्कल ऑफिसर. आता बघूया, भेटाक जाऊया आम्ही एका आता आम्ही भेटत होतो.
ताई सर्कल ऑफिसर आहे, तलाठी. ही बघा ताईची गाडी. आम्ही इतके कॉन्फिडन्सान पुढे चलतो जसं आमका खबर हा ताई खंय बसलेला आता.
तहसीलदार ऑफिसात लोक कामासाठी म्हणजे अशी जातात, तर आम्ही अशी लटान कधी सगळी
कित्याक उगी रावा, ताईचं ऑफिस,
काहीच सगळा नाही.
ताईचाच सगळा सगळा आमचाच हा. आता ताईक दाखवते तुमका, आम्ही तुमका ताईक दाखवतो.
ते काका शॉक झाले.
हा ते काका शॉक झाले.
ते विचारतात काय झालं
हाय ताई.
ताई, न्यू हेअरस्टाईल केली.
एक वाढ माहित नाही न्यूज.
त्याला नाव बघून येले, नाव बघून येले.
हा हा, ह्या बघ ताईचं नाव गो
हा ही बघा ताई. ते सगळे भियाले आम्ही व्हिडिओ करतो म्हणून.
दादा सारखा
स्वतः रेकॉर्ड करतोय आता.
मी तेंका खंय घेतला, मी माकाच घेतलंय ना.
आम्ही स्वतः रेकॉर्ड करतोय ना.
आम्ही रेंट मारूक नाही, रेंट मारूक नाही इकडे.
हा चोरी करून गेलेल्या बाहेर फिरक.
खंय जाता?
अदी कसली हेअरस्टाईल
तेरे नाम तेरे नाम ते.
कंटाळा येलो
म्हणजे कांदा वीस कांदा.
काय फालतू फालतू खबरी नको जाल्ल्यो खबरी चालवलो.
गजालीच स्वप्न नाही.
आणि मम्मी चित्ता की तिका हय बसपाचा ह्या चेरीर ताईच्या सायडीक. ही बघा ही
ती आता नवीन जॉईन केला, फाल्यापासून जॉईन जातली.
फाल्यापासून फाल्यापासून न्यू जॉईनिंग मम्मी लक्ष्मी परब.
लक्ष्मी नाही, विजयश्री विजय
हा, विजयश्री विजय परब ताईच्या साईडीक.
स्पेशल गजाली मारू.
असिस्टंट.
चल गो जाऊया.
ड्रायव्हर गजाली मारता ड्रायव्हर.
ड्रायव्हर फॉर्मात, पॅसेंजर कॉमात. ताई बाय. काय सावडाव?
यो हे बघ, महाराष्ट्र शासन.
हां, महाराष्ट्र शासन. काय खंय चाललो आम्ही?
सावडाव.
पुढे काय?
धाबा धाबा धाबा.
मग आमचं स्टॉप आलं पण नाही आणि आम्ही खायला थांबलो, मिसळ खायला. कुठे? कुडाळात. आमची मिसळ इली. हय तिघा बसली. गाईस, प्राची आता एवढा मोठा फ्राय ट्राय करते. लागय तेजो मोठा दाखय तरी. हां, चल बाय, ट्राय.
दवा बाबा वाटणार आहे जातलं.
जमेगा क्या? हा खा, ट्राय. मोठो आ कर.
You can do it.
Sheet, मेला. कोण दाखय? चाव चाव. एक पाव खाव कोणी सांगलो? अख्खो पाव खाल्ल्यान. आमची मिसळ खाऊन झाली. आता आम्ही आता आम्ही डायरेक्ट सावडाव धबधब्यावरतीच जाणार.
Sawdav.
Finally Savdav. ही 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 खंय रे? दिसला दिसला.
Reach your destination.
आम्ही पोचलो. सहा किलोमीटर म्हणजे आम्ही पोचलो, लागी पोचलो आम्ही.
हम्म.
आता झोपणार नाही. आता इथून जो रस्ता आहे ना, चुम्मा चुम्मा मस्त.
चप्पल घ्या.
शेती शेती. आम्ही त्या दिवशी गेलो ना शेतात.
कुणगे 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 इले.
हे बघा, हे बघा, मस्त दिसता मेंटला.
काय गमना सुद्धा नाही बारीक.
खूप बारीक बारीक. आता पुढे ते असतले पैसे घेणारे.
काय
होय,
हे देऊळ कसला? गणेश मंदिर मध्ये.
गणेश मंदिर. वाव.
गणेश मंदिर असतं असतं ना.
हम्म.
ते पुढे लिहिलेला सावडा
आता बघ थंय बरं. होय, सावडाव कितले किलोमीटर?
Zero.
Zero kilometre.
zero Savda.
बघा बघा, मस्त मस्त.
मोटरा.
चुकीचा चुकलो वाटतं.
रस्ते बारीक बारीक जात.
चुकल्या.
आणि ते का विचार नाही तर
छोटं रस्ता
विचार तरी आहे तेंका.
ओ सावडाव वॉटरफॉल हडे हांगा सावडाव
धबधब.
धबधबा मागे जा
धबधबो.
अरे
अरे
आणि इथे
देवा.
बाबा,
उतरल्यानंतर खाली आडवा रस्ता येईल,
हां
ए तो खाली आडू रस्ता.
तिथून सर पुढे जा आणि डाव्या साईडला आहे.
ओ शिट.
पन्नास दीडशे पन्नास मीटरच्या आसपासच आहे तो धबधब्याची लाईन दिलेली आहे ती कमान आहे लोखंडी अशी बांधलेली आहे वरती असा हवे चढावा. ते इथून आता तुम्ही मागे कुठे नेणार पार्सल? इथे न्या तिकीट.
तिथे परतेल गाडी.
हा नाही, इथे परत परत.
नको ना, तिथे पण पोहोचू शकते पुढे.
हा बरोबर.
Thank you आजोबा.
म्हण मरे
मी त्याच म्हणते चुकलं, माका माहिती आहे ना चुकलं म्हणा.
आम्ही परत रस्ता चुकलो
तो खायला रे रसगुल्लो.
सरळ येईल वाटत तो.
आणि मी कॉन्फिडन्सने सांगत होती हां हाच रोड आहे, हाच रोड आहे.
हे त्याच सांगितलं किती तो बसाक बस
कोण?
मी
बसाक वाट हा दोघांक बसाक माका माहिती आहे ना.
मी हे बघले तर बोर्डात लिहिलेलं होतं ना सावडाव धबधबा.
हिनी पण सांगितलेलं हां सावडाव सावडाव.
तसा ना सावड तुम्ही सांगता सावडा झिरो आता बरोबर हा, पण नाही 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 नाही.
पण झिरो खर्च का नको ह्या लेफ्ट राईट साईड ते
अरे बाबा आम्ही इल्लू बघ तेव्हा ह्या होता बघ पुढे काय सांग
तो ते म्हणणं अजून घेत पाहिजे होता.
माझ्यामुळे यांका कळलं, मी सांगले त्या आजोबांका विचारा म्हणून, नाहीतर आम्ही आणखी पुढे पुढे जातो असतो. मग वाटतं आम्ही फर्स्ट खया
ती बघ वडाकडे, ती बघ, ती बघ वडा हाडे वडा. हे बघ, बघ, बघ.
हा इलो.
ही बघा गाईज, वट पौर्णिमा करतात साजरी.
वट पौर्णिमा.
ई मस्त.
ह्या दिला एकदम मोठा ह्या दिला आणि
तो सावडाव धबधबा one point
माहिती आहे मला आमका.
छोटे
twenty kilometre twenty बरेला.
One point two तसा
ऊ मस्त मस्त बघा किती भारी.
झाला डेव्हलपमेंट झाला झाला वा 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 काय या
वाव बघा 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 ही
ह्या काय
हो
वाव मस्त.
धरे धरे काढ रे काढ.
असा होता पुढे खालती जातो
आम्ही पहिली दोन
चालूच करू व्हिडिओ मी.
हा हिशोब ए देवीचा व्हिडिओ काढ रे.
काढलो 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 व्हिडिओ काढलो.
त्याच पाणी होता त्याचा त्याचाच पाणी थंय येत होता थंय.
वाव
सावडाव धबधबे का पाणी
सावडाव धबधबा धबधबा.
ते ह्या काय खणन टाकल्यान सगळं सर.
अरे या सगळा चेंज केला. आम्ही सगळं आम्ही दोन तीन वर्षा पहिली लोक सेपरेटच असला.
तेव्हा नॅचरल होता एकदम.
आता इथे पैसे घेणार.
बाबा हा थोडं पुढे इलं धावलं मरे. हा पुढे इलं तेव्हाच बघून उठलो होतो.
एका विचारूया केले काय
महाराष्ट्र शासन नाही आवडे लाईनला
काय जायचं बघा
फायनली
मला जायचा
माझं पाय पण.
आम्ही धबधब्यावर पोहोचलो. आणि इथे आम्ही ना तीन वर्षा पहिली आलेलो, तेव्हा सगळं सेपरेटच होतं. आता खूप सेपरेट झालं, डिफरंटच केलं, एकदमच चेंज केलं सगळं.
सगळा बदलला.
हे बघा
मग इथंच
आम्ही तेव्हा इथून आलेलो ह्या साईडने.
ते होता तसं जाऊया तसं.
गर्दी नाही वाटतं.
माझी पॅन्ट खाली.
मस्त. आता हे सगळं सेपरेट केलंय. हे बघा सावडाव धबधबा. पाणी पण कमी आहे. हे बघा. ऊ, ऊ, भारी भारी. थांब बघा. आम्ही लास्ट टाइम जेव्हा आलेलो ना दोन वर्षापहिले, तेव्हा सेपरेटच होतं, म्हणजे तेव्हा काहीच नव्हतं आणि खूप पाणी होतं. आणि हे आता सगळं आता केलंय हे सगळं. आता तिथून इथून पण जायला एक वाड आहे, इथून इथून त्या साईडने जाऊन तिथून तुम्हाला दिसणार तो, आणि इथून पण जायचं आहे. हे बघा असं.
हे बघा, इथून गेल्यावर तिथे एक बसायला केलंय. तिथे एक बसायला गेल्यानंतर इथून आम्ही खाली जाऊ. हा बघा, हम्म इथून पाणी खाली जातं. आम्ही आता खूप सारे फोटो काढले आणि मम्मी आणि आता ही बघा, ही खा मागे आहे ते येतात, थोडं असे पाण्यात पाय बुडवणार, नंतर आम्ही घरी जाणार. तिथे खूप ऊन आहे आता, खूप पाणी कमी कमी आहे पाणी तिथून. मी आता पडणार आहे. चलो भाई चलो,
गाईज, यांची फोटोशूट चालू आहे इकडे.
से time to say bye bye to Savdao dam. Bye, let's go. Bye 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 bye.
मग लास्ट वरती आले दुसऱ्या साईड तिथून खाली.
हा, ही आहे वरची साईड, जिथून इथून पाणी खाली जातं. तर मी तुम्हाला दाखवते बघा, ही मम्मी आणि इथे आहे. हे बघा, वरून पाणी येतं तिथून, ते डायरेक्ट इथून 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 करून खाली जातं. इथून धाप पुढे जाऊ मिळता मरे, आम्ही पुढे जाऊन दाखवते. हा, हे बघा, हे इथून पाणी येतं डायरेक्ट इथून खाली. हे बघा, इथून आम्ही आलेलो त्या साईडने इथे. हा हेवी. तुम्ही ह्या साईडने यायचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्या स्वतःच्या रिस्कवर या, कारण हे इथून खूप खाली, इथून गेला तर डायरेक्ट खाली आणि मग डायरेक्ट चंद्रावर. So come at your own risk, okay. Prachi, तू काय सल्लो देऊ इच्छित आहे या वरती येईल म्हणून?
कसलं
आणि चल मग जरा इथून घाल उडकी, इथून उडकी घाल, चल ये.
खालते जीव देऊ बरं असं कोणाक जीव
तो इथे मस्त आहे. आणि लास्ट टाइम प्राची पडलेली जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा. हा, पडलेले नव्हते लास्ट टाइम, त्याच गो खालतेच.
खालते.
चला आता आम्ही चाललो, मम्मी आणि तिथे बसलेली आहेत. इथे आता मस्त केलं बसायला खूप. चला बाय.